हाय, नमस्कार friends, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आशा करते मजेतच असणार. मी पण मजेतच आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या ब्लॉगमध्ये खूप खास असं काही नाही आहे, तरी पण आमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या घरी एक नवीन मेंबर येणार आहे. तर आता आहे दुपारचे 2-2:30 वाजलेले आहे. तर आम्ही दिवाळीचा फराळ संपवत आहोत. तर ते थोडंच राहिलेलं आहे, चकली आणि शंकरपाळी. तर ते आता लास्टमधलं आहे म्हणून सगळेच आम्ही एका प्लेटमध्ये घेऊन सगळेच त्याला खात आहोत. माहेरून आणलेला फराळ संपला, तर आता घरचाच गोड लागतो. आधी सर्व म्हणत होते की साखर कमी आहे, हे असं झालं, ते तसंच झालं, चकलीमध्ये मीठ कमी झालं आहे. तर आता तेच सगळ्यांना टेस्टी लागत आहे. तर सगळे आता मिळून मस्त खात आहोत आम्ही. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि मी रोज तर व्हिडिओ टाकत नाही, कारण मला एवढा वेळ वगैरे मिळत नाही आहे सध्या. तर एक दोन दिवसानंतर मी हा व्हिडिओ टाकत आहे, ब्लॉग टाकत आहे. तर प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि मी शॉर्टमध्ये कॉमेडी व्हिडिओ वगैरे टाकत आहे, तर ते पण प्लीज बघा आणि सबस्क्राईब करा. ही बघा आमची आयु काहीतरी कानातलं दाखवत आहे, म्हणून तिची मी फोटो काढलेली आहे. तर आमच्याकडे एक वस्तू अशी येणार आहे नवीन, तर त्यासाठी माझ्या सानू तिथली जागा साफ करू राहिला आहे, तिथले खेळणे वगैरे काढून ठेवत आहे, ती जागा स्वच्छ करून ठेवत आहे. कारण ती जागाच खाली केली का तिथे मग आम्हाला ती वस्तू लावायला बरी होईल म्हणून. तर आमच्याकडे नवीन वस्तू म्हणजे टीव्हीच येणार होता, तर ती आता आणलेला आहे. तर आम्ही ते ऑर्डर दुकानात वगैरे जाऊन घेतलं वगैरे काही नाही. हे एक दादा आहेत, त्यांच्याकडून आम्ही टीव्ही ऑर्डर केला, त्यांनीच घरीपर्यंत पोचवला. तर हा टीव्ही आहे बुश कंपनीचा आणि 43 इंच आहे असा आमच्या टीव्ही आहे. तर आज आम्ही खूपच खुश आहोत, कारण आमचा टीव्ही जो होता पुराणावाला तो दिवाळीच्या अगोदरपासून बिघडला होता, तर पाहायला काही मिळत नव्हतं. तर म्हणून आम्ही दिवाळी झाली तेव्हापासूनच मागे लागलो यांच्या की टीव्ही आणा, टीव्ही आणा. तर यांना काही वेळ मिळत नव्हता. तर यांना ह्या दादांना सांगितलं की टीव्ही चांगल्या क्वालिटीतला घ्या म्हणून. तर आमची आयु बघा किती खुश आहे, तिथं डान्स वगैरे करत आहे छान. आता रोजच असं गाणं लावलं की डान्सच असणार आहे. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आमच्या टीव्ही भिंतीला फिट झालेला आहे. तर भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.